असं ओळख आहे. त्या बांदा या गावातील मी शिक्षक आहे आणि माझ्या शाळेचं नाव आहे पीएम श्री केंद्रीय शाळा बांदा नंबर एक. या शाळेची पटसंख्या दोन हजार चौदा पंधरा मध्ये अवघी सत्तर एवढी होती, म्हणजे दोन अंकी संख्या होती आणि आज तीच पटसंख्या तीनशेच्या घरात पोहोचलेली आहे. आणि ती बांदा शाळा आहे. बांदा शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाते. आणि या शाळेला भेट देण्यासाठी यावर्षी सातारा जिल्हा परिषद टीम, पंचवीस जणांची टीम, आदरणीय खंदारे साहेब यांच्या मार्गदर्शन दर्शनाखाली पंचवीस जणांची टीम आपल्या या पीएम श्री बांदा केंद्र शाळेला भेट देण्यात आली होती. आणि बांदा केंद्र शाळेमध्ये जे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात त्या पंचवीस म्हणजे चोवीस पंचवीस या शाळेतील उपक्रमांची माहिती मी थोडक्यात या ठिकाणी तुम्हाला सादर करणार आहे. या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे अगदी सीमा भागातली शाळा आणि या शाळेमध्ये शाळा प्रवेश जो आहे तो आम्ही मोठ्या पद्धतीने उत्साहाने साजरा करतो.
हा प्रवेश प्रवेश
तो म्हणजे बैलगाडीतून विद्यार्थ्यांची मिरवणूक दरवर्षी आपण
तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांचं स्वागत या ठिकाणी करायला घेतलेलं आहे, आपल्या महाराष्ट्राच्या सर्वांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, सर्व मंत्रीगण, खासदार, आमदार, सर्व जिल्हाधिकारी, सीईओ, शिक्षण अधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्व अधिकारी येणाऱ्या शैक्षणिक वर्षाच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याच्यासाठी आपल्या शाळेमध्ये उपस्थित राहणार आहेत.
सर्वांना आनंदाची गोष्ट म्हणजे दोन वर्षापूर्वी आदरणीय धोत्रे साहेब यांच्याच मार्गदर्शनाखाली आमच्या शाळेमध्ये संपूर्ण राज्यातील जो पहिलं पाऊल आहे त्या पहिल्या पावलाचा उपक्रम सुद्धा आपल्या शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने संपन्न झालेला आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकता की पहिलं पाऊल आपण विद्यार्थ्यांचा पायाचा ठसा सुद्धा विद्यार्थ्यांना देतो. जे पहिलीच मुले येतात त्या विद्यार्थ्यांचा पहिला पायाचा ठसा आपण विद्यार्थ्यांना देत असतोय. त्यानंतर शाळेसमोर गुढी सुद्धा उभा उभी केली जाते. त्याच पद्धतीनं असा ठसा जे विद्यार्थी पालक आयुष्यभर लॅमिनेशन सुद्धा करून घेतात त्या पायाचा ठसा, असे आमचे पालक सुद्धा आहेत. त्यानंतर बातमी सुद्धा पेपरमध्ये आलेली आहे प्रवेशाची गुढी. त्यानंतर जागतिक योग दिन आपण सगळे साजरे करतोय. आषाढी एकादशी असते आपण दरवर्षी, पण शाळेला सुट्टी जरी असली तर आम्ही शाळेत जातो आणि मोठ्या प्रमाणात दिंडी काढून गावामध्ये विठ्ठल मंदिर आहे, त्या विठ्ठल मंदिरामध्ये म्हणजे पालक, विद्यार्थी आणि शिक्षक यांचा एकोपा वाढवण्यासाठी आषाढी वारकरी दरवर्षी मोठ्या उत्साहात. नंतर मातांचं पूजन पहिलीचे विद्यार्थी असतात त्या पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या वतीने दरवर्षी जो हे असतोय गुरुपौर्णिमा असते, त्या गुरुपौर्णिमा निमित्तानं आणि दरवर्षी मातांचं पूजन या ठिकाणी घेत असतोय. त्यानंतर दरवर्षी जे पहिलीमध्ये विद्यार्थी दाखल होत असतात त्या विद्यार्थ्यांच्या हस्ते शाळेच्या परिसरामध्ये आपण वृक्षारोपण करतो, त्या नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत करतो आणि दरवर्षी एक जुलैला त्या झाडाचा वाढदिवस आमच्या शाळेमध्ये आपण करत असतोय. त्यानंतर सर्वात महत्वाचा उपक्रम म्हणजे बांधावरची शाळा. आता आपला भारत देश कृषी प्रधान देश आहे म्हणून दरवर्षी आपल्या जिल्हा परिषदने तो उपक्रम राबवला जातो. दरवर्षी आमच्या शाळेमध्ये दरवर्षी जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये बांधावरची शाळा मुलांना जी पारंपरिक शेतीची पद्धत आहे, अवजार आहेत त्यांची ओळख या माध्यमातून केली जाते. त्याच पेपरमध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्हाला बातमी दिसेल की भात लागवडीचा अनुभव विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे.
नंतर आमच्या शाळेच्या बाजूला नट वाचनालय आणि नट वाचनालयाच्या शंभर टक्के विद्यार्थ्यांना आम्ही सभासद करून घेतलेला आहे. त्यानंतर पावसाळी कविता गायन, स्वरचित पावसाळी कविता गायन पावसाळ्याच्या दरम्यान आपण विद्यार्थ्यांकडून करून घेतोय. आणि आमच्या शाळेतील विद्यार्थी त्यानंतर शाळेच्या परिसरामध्ये जे औषधी वनस्पती असतात, पतंजली योग समिती आमच्या बांदा गावात आहे, त्यांना आम्ही सांगितलं की पतंजली योग समितीच्या वतीनं शाळेच्या परिसरामध्ये आम्ही औषधी वनस्पतीची लागवड केलेली आहे. त्यानंतर दरवर्षी कोकणामध्ये जो रानमेवा म्हणजे भाजी असतात पावसाळ्यात येणाऱ्या, त्या त्यांचं प्रदर्शन भरवतोय आणि पालकांना विक्री सुद्धा करायला आपण भाग पडतोय. आणि अशा पद्धतीनं त्यानंतर कोणाच काम करणे हा माझा आवडीचा विषय आहे आणि दरवर्षी वेगवेगळ्या घटना, एखादी घटना घडली त्या घटनेवर आधारित विद्यार्थ्यांचं कोलाज काम चालू घडामोडी असेल त्यासाठी विद्यार्थ्यांना फायदा होतोय. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून फायदा होतोय. दरवर्षी रक्षाबंधन मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि शेल्फी वीस आम्ही आजी आजो आजोबांच्या बरोबर आपल्या शेल्फी पाठवणे दरवर्षी आजोबा दिन असतो, त्या आजी आजोबा दिनाच्या निमित्ताने केलेला आहे. त्यांची सुद्धा आपण शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने कार्यक्रम दरवर्षी अकरा सप्टेंबरला आजी आजोबा दिन आपण साजरा करतोय. त्यानंतर स्वच्छतेचा संदेश या ठिकाणी आमच्या शाळेचा एक दरवर्षी उपक्रम असतो की मान्यवर आपल्या भेटीला दर महिन्याला एक मान्यवर आपल्या शाळेमध्ये येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. आणि नवोपक्रम जो स्पर्धा असते त्या नवोपक्रम स्पर्धेमध्ये सलग पाच वर्ष माझा नंबर आला, त्याच्यामध्ये एक वर्ष मान्यवर भेटीला या सुद्धा उपक्रमाची आणि आपल्या जीवन शिक्षण मासिकामधून सुद्धा तो उपक्रम प्रसिद्ध झालेला आहे. त्यानंतर पोलीस स्टेशनला भेट आपण गावामध्ये दरवर्षी देतोय. नंतर एक विद्यार्थिनी महाराष्ट्राची बालकवी या स्पर्धेमध्ये आमची स्वामिनी तर्फे नावाची विद्यार्थिनी आलेली आहे. नंतर सगळ्यात महत्वाचा उपयोग म्हणजे दरवर्षी दसरा सण असतो. दसरा सणाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी जी आपण सोने म्हणून आपट्याची पानं वाटतो त्या आपट्याच्या पानावर व्यसनमुक्तीचा संदेश देऊन विद्यार्थ्यांनी घरोघरी अशा पद्धतीनं वाटप केलं जातं. त्यानंतर आपला मेरी माटी मेरा देश हा उपक्रम आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर आपले जे शैक्षणिक साहित्य असते त्या शैक्षणिक साहित्याचा निपुण अंतर्गत पेटी आहे त्या संपूर्ण शैक्षणिक साहित्याचा वापर विद्यार्थी या ठिकाणी करतात. राष्ट्रीय एकता दिनाची शपथ. त्यानंतर दिवाळी जो सण असतो, दिवाळी सणाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावं, पणत्या रंगवणे, पतंग तयार करणे असे वेगळे उपक्रम आमच्या शाळेमध्ये विद्यार्थी दिन जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दिन दिन आहे की सात नोव्हेंबर या ठिकाणी आपल्याला दिसेल. नंतर आकाशकंदील स्पर्धा घेतो. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता मोबाईलचा जमाना आहे आणि मोबाईलच्या जमान्यामध्ये पोस्ट कार्ड पाठवणं दुर्मिळ होत चाललेलं आहे. म्हणून दरवर्षी आम्ही दिवाळी किंवा नवीन वर्ष आहे त्या नवीन वर्षाच्या निमित्तानं विद्यार्थी आपल्या नातेवाईकांना किंवा आमचे जे अधिकारी आहेत, शिक्षण अधिकारी असू दे, शिव असू दे, जिल्हाधिकारी असू दे किंवा मंत्री महोदय असू दे, या सगळ्यांना आपण दरवर्षी दिवाळी सणाच्या निमित्ताने नवीन वर्षाच्या निमित्तानं पोस्ट कार्ड पाठवत असतोय. सैनिकांना सुद्धा राख्या पाठवणे किंवा त्यांना सुद्धा पोस्ट कार्ड रक्षाबंधनच्या निमित्तानं आपण पाठवत असतो. या ठिकाणी आपल्याला दिसेल की विद्यार्थी या ठिकाणी पन्नास पैशाने ते पोस्ट कार्ड मिळतोय आणि त्याचा खूप चांगला इफेक्ट होतोय. विद्यार्थ्यांनी नातेवाईकांना पाठवलं की त्यांना रिटर्न गिफ्ट सुद्धा खूप चांगल्या चांगल्या विद्यार्थ्यांना कोणाला ड्रेस मिळालेला, आणखीन काय आपल्या शिक्षणाधिकारी साहेबांची सुद्धा आपले साहेब आहेत त्यांनी सुद्धा सिंधुदुर्गचे शिक्षण अधिकाऱ्यांची मला वाटतं चार पाच पत्र आमच्या या शाळेमध्ये आलेले आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळेचा वाढदिवस साजरा करणे. आमची शाळा ही अठराशे त्रेपन्न शाळामध्ये स्थापन झालं, जवळपास एकशे सत्तर वर्ष आणि यावर्षी एकशे एकाहत्तरावा वाढदिवस आम्ही शाळेचा साजरा केला. दरवर्षी साजरा करतोय. कोरोना कालावधीमध्ये असंच आमच्या मनात आले की आपण वाढदिवस करूया दोन हजार एकवीस मध्ये, आणि त्यावेळेला पालकांनी एकवीस केक आणले होते योगायोगाने. आणि दरवर्षी आम्ही या शाळेचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतो आणि खूप चांगला सपोर्ट लोकांना आपण सांगतोय की जसं मंदिरचा वर्धापन दिन साजरा करतो तसं शाळेचा सुद्धा आपल्या वाढदिवस. त्यामुळे दरवर्षी अठरा डिसेंबर हा दरवर्षी आमच्या शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने.